हाय मैत्रिणींनो, नुकताच मी एक आत्मविश्वासावरती, सेल्फ कॉन्फिडन्सवरती माझा एक छोटासा minivlog share केला होता आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर त्याचाच ना एक Part 2 आपण म्हणूया, थोडंसं अजून मला त्याच्यावरती बोलावंसं वाटलं. सो हा मी एक शॉर्ट तुमच्यासोबत शेअर करते की बघा, आपल्याला जर का आपल्यामधला गेलेला कॉन्फिडन्स किंवा कॉन्फिडन्सची कमतरता भरून काढायची आहे किंवा पुन्हा मिळवायचा आहे तर ना त्याच्यासाठी जसं मी त्याही व्लॉगमध्ये म्हणलं की सातत्याने रोज प्रयत्न हे करत राहावे लागतात, ही गोष्ट तर महत्त्वाची आहे. आणि रोज सकाळची सुरुवातच खूप आपल्याला ना पॉझिटिव्हली केली पाहिजे, स्वतःबद्दल छान पॉझिटिव्ह विचार केले पाहिजेत, स्वतःला माझं अजून छान होणार आहे, आहे त्यातूनही मी मार्ग काढणार आहे हे सतत सांगत राहिलं पाहिजे. सुरुवातीला ही गोष्ट कठीण वाटते, पण जेव्हा आपण करत राहतो, करत राहतो आणि भूतकाळात जगणं बंद करतो ना, तेव्हा आपोआप आपल्याला त्याच्यातून मार्ग सापडतात आणि ते मार्ग सापडले की आपला कॉन्फिडन्सही खूप छान डेव्हलप होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आपण दिवसभर छान राहणं, छान दिसणंही आपल्या मनासाठी फार गरजेचं असतं. म्हणजे खूप फॅशनेबल राहा किंवा खूप मेकअप करा असं नाही, पण आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये छान टापटीप राहणं, स्वच्छ राहणं ही खूप गोष्ट महत्त्वाची असते. कारण आपलं जेव्हा शरीर आपण स्वच्छ करतो तेव्हा आपोआप आपल्या मनाची मरगळही निघून जात असते आणि टापटीप राहिल्यामुळे ना आपल्याला एक छान पॉझिटिव्ह फिलिंग येत असतं आणि ते पॉझिटिव्ह फिलिंगच ना आपल्याला आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोगी पडत असतं. तुमचं काय मत आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. Bye, take care.